दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील जानोरी ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत आज अनेक महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण उपक्रमांना मंजुरी देण्यात आली. ग्रामस्थांच्या उपस्थितीत झालेल्या या सभेची सुरुवात भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीचे औचित्य साधून करण्यात आली. ग्रामविकास अधिकारी नानाभाऊ खांडेकर यांनी मागील सभेची प्रोसेसिंग वाचून दाखवली आणि त्यानंतर विविध ठरावांवर चर्चा सुरू झाली. गावातील स्वच्छतेसाठी सक्शन मशीन खरेदी, सामाजिक सेवेसाठी उपलब्ध ॲम्ब्युलन्स, शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेली स्कूल बस याबाबत झालेल्या सभेत समाधान व्यक्त करण्यात आले. पर्यावरण संरक्षणाचा संदेश देत ग्रामसभेने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. गावातील रहिवाशांच्या निधनानंतर जानोरी स्मशानभूमीत पर्यावरणपूरक अंत्यविधीच करण्यात येणार, म्हणजेच हिंदू संस्कृतीनुसार शेणाच्या गोवऱ्यांमध्येच अंत्यविधी करण्याचा ठराव बहुमताने मंजूर करण्यात आला. यासोबतच सरपंच फंड नावाचे स्वतंत्र खाते उघडून लोकवर्गणी व लोकसहभागातून ग्रामविकास कामे करण्यास मंजुरी देण्यात आली. याच बैठकीत गावाला अक्षय प्रकाश योजनेत समाविष्ट करण्यासाठी आणि सर्व मीटरधारकांना PM Surya Ghar योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठीही ठराव करण्यात आला. शासनाच्या निर्देशानुसार 100% वसुली करण्याच्या उद्दिष्टाने मागील थकबाकीदारांना 50% कर सूट देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय या ग्रामसभेत मंजूर करण्यात आला. एकल महिलांचा सत्कार, त्यांचे रजिस्ट्रेशन, प्लास्टिक बंदीवरील ठराव आणि दंडात्मक कारवाई हे विषय सभेत अधोरेखित झाले. तसेच लोकसहभागातून नवीन पांदन रस्ता पूर्ण करण्याचा उद्देश मंजूर करण्यात आला. या ग्रामसभेला सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षल काठे, ग्रामविकास अधिकारी नानाभाऊ खांडेकर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जानोरी ग्रामसभेत घेतले गेलेले हे ठोस निर्णय ग्रामविकास, पर्यावरण संवर्धन आणि लोकसहभाग यांना नवसंजीवनी देणारे ठरणार आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.